गौरांश वरती जा, गौरांश वरती फिरव फिरव, पाटी ये, पाटी पाटी.
वहिनी स्टार्ट केलंय, स्टार्ट केलंय.
हॅलो, गुड मॉर्निंग. कशा सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. जरा तिकडचं इकडचं पाणी पिऊन पिऊन ना, म्हणजे एवढं पण नाही हे झालं, पण आहे. तर चला, छान अशी मस्त अशी सुंदर सकाळ झालेली आहे आणि एवढी भयंकर गरमी होते ना, अरे रे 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 बापरे, लयच. तुमच्याकडं पण अशीच गरमी होत असेल, सगळीकडंच एवढी गरमी. पण लोणावळ्याला थोडीशी कमी आहे, तिथं मस्तच वाटतं. म्हणजे दुपारी दुपारी तरी पण गरम नाही होत. किचनमध्ये होते तरी गरम नसायचा. दोन्ही म्हणजे खिडक्यांमधून एवढी मस्त मस्त हवा यायची ना की फॅनची गरजच नसायची. जसं मी बोलले असेल एखाद्या व्लॉगमध्ये की आम्ही तर बिना फॅनचेच झोपलेलो रात्री. फक्त एक कूलर असायचं, तो हॉलमध्ये असायचं बाबांच्या इथं, पण छान वाटायचं. पण ही मुंबईची गरमी आहे, गरमी लय भयंकर. आमचे तर दोन दोन फॅन चालू असून पण एवढी गरम, बापरे. स का कालची रात्र तर सगळी वेगवेगळी झोपायला. गौरांशाने मी इथं झोपलेलो, ये तर तिकडच्या रूममध्ये गेलेलो, देवांच्या रूममध्ये, आणि आई बाबा हॉलमध्ये. हॉलमध्ये मस्त वाटतं, दुपारीसुद्धा गरम नाही होत, हॉलमध्ये जरा बरं वाटतं. तर आई रात्री उठून परत त्यांच्या रूममध्ये आल्या वाटतं. एवढी एवढी बेकार गरम होत आहे ना, काय रे बाबा. आणि जावळ्यात तर अजून त्याच्या गरम होतं, लय बेकार. <laughs> जायचं आहे आता जत्रेला, पण तेच विचार करून मला जाऊ का नको असं वाटतंय, कारण एवढी भयंकर गरमी होते ना तिथं. इथंसुद्धा पुरी चादर ते बेडशीट ओली झाली, सगळं अंग, बापरे. रात्री तर अक्षरशः मच्छर झाली, काढली मग मी एका साईडला ठेवली, बरं मच्छर नाही आहेत आता. आता मच्छर झाली बांधणार पण नाही. मच्छर जरी असले ना का हवा कमी येते. तर हे सगळं असं झालेलं आहे. आणि चला आता कपडे सुक काल जे धुतलेले ना लगेचच्या लगेच, माझी एक सवय आहे की आपण जो म्हणजे आता बॅग आणली ती लगेचच्या लगेच खाली करायची, लगेच जिथल्या तिथं ठेवायची, लगेच कपडे असतील धुवायचे ते लगेच धुवून टाकायचे, असं माझं तरी आहे. आणि मला तेच आवडतं. असं दोन दिवस ठेवा, चार दिवस ठेवा आणि मग धुवा, ते मला अजिबात नाही आवडत. तर आता हे बघा, धुतलेल्या कपड्यांचा इकडं पसारा पडलेला आहे. तर आता ते जरा सॉर्ट करते, इस्त्रीला टाकायचे त्यांचे शर्ट वगैरे धुतलेले.
बघते आता कोणते इस्त्रीला टाकायचे आहेत, कोणते ठेवायचे आहेत, ते आता सॉर्ट करते जरा. गौरांनी सुद्धा आता दूध आणि बिस्किट दिलेलं त्याला, त्याचंसुद्धा खाऊन झाले. हे सुद्धा कामाला गेलेले आहेत. आता माझा जो पसारा आहे ते सगळं उरकायला घेते आणि क्लास पण हा महिनाच करेल मी, कारण उन्हाचा खूप त्रास होतोय. गौरांच्या तर उन्हाने पित्त ते मग उलट्या होतात त्याला, त्याच्यामुळे तो उन्हात निघतच नाही खरं म्हणजे बाहेर, तर तरी पण त्याला त्रास होतो म्हणून. आणि माझं पण जरा त्रास होतोय, कारण डोकं गरगरल्यासारखं, चक्कर असं सगळं होतंय, म्हणून मग तो क्लास मी थोडा बंद करणार आहे. आणि इथं बघू शकता फोडी आलेली आहे मला, कसली आली काय माहिती आता. चला जास्त बडबड नाही करत, पहिला कामं करते आणि मग ब्लॉग कंटिन्यू करते. तर हा मी बोलणार होते की कधी पालखी होती श सोमवारी, तर सोमवारचा व्लॉग मी काल अपलोड करणार होते. काल होता मंगळवार, तर मंगळवारी ना बोललो रात्री दहा वाजता करते, तर रात्री दहा वाजता झालाच नाही, तो लयच टाईम लागतो आणि मोठी व्हिडिओ आहे ना, त्याच्यामुळं तो अपलोड व्हायला टाईम लागला आहे. तर आता बघायचं मला अपलोड झाला आहे की नाही तो, आणि मग मग आज रात्री मी तो अपलोड करेल. पण आज मी पाच वाजतासुद्धा व्लॉग टाकेल आणि तो जर अपलोड झाला असेल तर मग रात्री दहा वाजतासुद्धा टाकेल. दुसरा म्हणजे एकविरेला गेलेलो आम्ही तो. तर असं काही सिच्युएशन आहे, जरा व्लॉग जायला लयच हे होतंय. चलो कामं करते आणि मग भेटते. तर हे बघा असा ढिगारा जरा रचला आहे. <clears throat> इस्त्रीचे तीन शर्ट आहेत, अजून बाहेर आहेत कपडे, ते सुद्धा आणते. एवढं बेकार गरम होते ना, झालंय. तांदूळ धुवून टाकले आणि धुतलेले होते ते थोडेसे पाखरं होते, मग ते बाहेर ठेवले तर साफ झालेत, म्हणजे दळण द्यायला सुद्धा मोकळी. झाडू मारून घेते आता, कपडे पावडरमध्ये टाकलेत, भांडी झालेत. पहिला बोललो पाणी पिऊन घेते. आणि एवढं गरम होतंय ना बेकार, पुरे आंघोळ होते. आणि आज आहे आणि आज आहे रामनवमी, तर तुम्हाला सर्वांना रामनवमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. सकाळी मला लक्षातच नाही, बघितलंच नव्हतं मी. आता भाऊ बोलले तेव्हा, आणि बघ बघून म्हणजे बघत असाल तुम्ही किती घाम फुटते ते, थोडंसं काय करायला गेलं ना तरी पुरी आंघोळ होते. तर आता बघू संध्याकाळचं संध्याकाळी ट्रॉम्बेला असतंय काय, बाबा बोलले आता तुम्ही जावा संध्याकाळी, तर आईंना बोललं संध्याकाळचं संध्याकाळी बघू, थोडंफार आंघोळ वगैरे करून मग जाणार, कारण खूप डेंजरवाला गरम होते पुरी. हे बघा आंघोळ झाले, केस धुतलेले तर काय फायदाच नाही. चला पटापट पहिला झाडू मारून घेते, लादी पुसून घेते आणि मग भेटते.
चला, कामं झालेले आहेत. बारा वाजता डाळ टाकले, भात टाकला आणि सगळे कामं झालेले. आधी भांडी, कपडे, दमले बाबा. आणि गरम एवढा भयंकर ना, खूपच गरम. आता गौरांशला जेवण देते आणि मी सुद्धा जेवते. भूक लागली आता मला. आणि इथं काल येताना किती चॉकलेट आणि चिक्की आणल्यात बघा, एवढ्या साऱ्या घेऊन आल्या या चिक्क्या आणि चॉकलेट. आता वाजले ते म्हणजे पाच आणि अवतार बघा. ताईने मस्त साबुदाण्याचे वडे बनवले, ते खाऊन घेते. चला, भाकरींची फळ घेऊन झाले मी. आता चहा ठेवला तर दूध संपलाय, सकाळी नव्हता आणला, तर आता दूध घेऊन येतो दुकानातून. तर आम्ही आलेलो आहोत ट्रॉम्बेमध्ये. आज आहे रामनवमीचं जत्रा ना, जत्राच ना ट्रॉम्बेची, त्रोंबेची jatra. आम्ही अर्धी पलटण आलो आहे, अर्धी पलटण आमची पाठीमागे आहे, तर ती लोक रिक्षा देतात. आणि एक मेन नंदा काकी त्या त्यांच्या लेकाकडं आता नंतर दाखवते आहे ना.
गेले त्यांच्या लेकाकडे.
चला, ती लोक आली. ए बघा, बस आली ना, बस सुद्धा येते. बस येते सहा रुपयामध्ये, रिक्षा लागतात पंधरा रुपये. मग जाताना ना बसला जाऊ. आल्या काय?
जाताना बस.
आल्या आल्या नाही आल्या. अर्धी पलटण आमची इकडं आले, बघू शकता. हे बघा, हे बघा, हे दुसऱ्या रिक्षात कशाला गेलेला दुसऱ्या रिक्षात? हा चला, हात पकड मग आता जा. तो आत्याचाच हात पकडायचा आहे त्याला. इकडं पो, चला
ए तुम्ही दोघी. ए हा कुठे गौरव कुठे?
आत्याकडं चला पुढं.
ए पुढे चल मेघना.
मस्त जत्रा लागलेली आहे. आता जत्रा चालू झाल्या. बाबा बाबा कानातले बघ. इकडं अर्धे पलटण आलेले आहे. चलो, बॅग बघ किती मस्त आहे. माझा हात पकडतच नाही, आत्याचा हात पकडतोय.
तिच्याच मांडीवर बसला.
अरे बसला पण कमी याच्यात आलो असतो, लक्षातच नाही. चल,
ए मेघना
गर्दी बघा, गर्दी.
पुढे वाढ, या लवकर.
इकडं सगळं खायचं, पाणीपुरी, शेवपुरी, इकडं पाळणा आहे.
आता आलो तर आम्ही नंदा काकींच्या सुन्नेच्या. ए, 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 पडशील. कुठे आहे तो? ऐ, काय आहे तुझं नाव? तुझं नाव काय आहे? त्रयक्ष.
वहिनी, स्टार्ट केलंय, स्टार्ट केलंय.
आडवा मतलब
असा लाईक झूम कर.
हम्म.
ते अयोध्येसारखं रिक्रिएट करायचं.
गौरांश डोकं टेक. फोटो पण घे माझ्यासाठी. उभा नको घेऊ, आडवा घे भैया.
दीदी सरक.
हा बोला, छान झालं ना? गेला तो कोण आहे का जरा तर
घरी आलीस काय? एक मिनिट जरा थांब, जरा थांब, फोन चालू ठेव. हा, दर्शन मस्त झालं, छान वाटलं. आम्ही दरवर्षी येतो ह्या इथे गणपतीला, ट्रॉम्बेच्या रामनवमीला, आणि दर्शन नेहमी छान होतं.
इथं फोटो काढूया ना, ग्रुप फोटो.
हा चल काढूया, चल.
या इकडं. चला, दर्शन झालं आणि आता आम्ही प्रसाद घेऊन आलात काय? आणि आता जत्रेत फिरायचं मस्त, बघूया काय आहे काय नाही ते. चला, गरम एवढं डेंजर होतं ना. गौरांश वरती जा, गौरांश वरती जा, जा वरती, जा वरती. गर्दी गर्दी झाली. हा मानकोत. अरे अरे अरे, चालवतोय, फिरवतोय मस्त. फिरव फिरव, पाटी ये, पाटी पाटी कर.
नहीं हाँ बेटा इधर आ जा.
इकडे बघ, इकडे बघ. ए बिलू, पुढं ने, पुढं पुढं कर, पुढं.
हाँ चलो उधर लिया था ये. रियांशु उतर जा.
इकडे बघ,
नहीं नहीं सीधे निकला जा खुले.
पाटी पाटी, हा पाटी पुढं, पाटी पुढं.
ए धीरे से धीरे से.
उठायला मागत नाही अजिबात तिकडं. हा त्यांचं तेच चालू आहे, उठायला मागत नाही आज तो. अरे चल, भूक लागले एक तर काय ग मग, आणि ये उठत नाही. ए पिल्लू आणि हे बघा ट्रेन. आता इंटरेस्ट नाही पहिल्यासारखा पाळण्यात बसायचा. पैसा पण जाम वाढलाय, पहिला वीस रुपयात बसायचो. गौरांश मस्त आहे, मस्त आहे.
आहे की नाही? हे तर गोदाम पण टिकतं आणि खराब चालतच नाही.
इकडे बघा, हे चिंबोडा बघ शनू, हातात पकड, यो असा पकड धर. इकडे बघ, माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघ, इकडे बघ ना. हे चिंबोडा किती मस्त आहे बघा. हॅलो हॅलो, किती?
बाराशे.
बाराशे रुपये एक, बाराशे रुपये. छान बनवल्यात ना मन शोपीसला. आता वाजले तर रात्रीचे बारा ना, बारा वाजले ना, बारा वाजता आम्ही लेडीज गँगनी मस्त. ते बघ, ते बघ,
झालं गेलं.
ते लागतं, उचल उचल. लेडीज गँगनी मस्त जत्रा गाजवले
झाला.
आहे ना बारा वाजेपर्यंत.
फर्स्ट टाइम, फर्स्ट टाइम बिना घेता काय आपण येतो, आपण तिघच जण असतो सगळेजण
हा फर्स्ट टाइम. बिना काय घेता पोरांवर खर्च करता करता यांनी नातवावर खर्च केला आहे, इकडं पोरांवर हा पाचशे रुपये.
पण ह्यावेळेस पाचशे रुपये, पाचशे रुपये नातावरती पाचशे रुपये. आई हे घे, आई ते घे.
आई घे, हे घे, ते घे.
जायचं तर आपण
जत्रा काही संपत नाही हा, आता चालू झाल्यात आत्ताशी.
पण आता आपण कसं, आपण लेडीज लेडीजच होतो, आमच्या बरोबर कसे हे असतात.
हा
मी मेघना, आम्ही कसं चालतो माहितीये काय, पुढे हे असतात, मध्ये मेघना असते, पाठीमागे मी असते, असं आम्ही चालतो माहितीये काय, गर्दी असली की.
तरी तुमचा एक मंदिर गे. चला आलेलो आहोत घरी आणि आजचा व्लॉग मी इथंच एंड करते. आता वाजले ते म्हणजे ना सव्वा बारा आणि हे मस्त डारा आडूर झोपले तिकडं. तर चला आजचा व्लॉग इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. मस्त खा आणि स्वस्त राहा.